अनमोल अनिल केवटे solapur व धाराशीव जिल्ह्यातून दोन वर्षाकरता तडीपार. अनमोल अनिल केवटे वयवर्ष बत्तीस, राहणार मुक्काम पोस्ट मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर याच्या विरुद्ध सन दोन हजार पंधरा ते दोन हजार तेवीस या कालावधीमध्ये सामान्य नागरिकांना शिवीगाळ, दमदाटी व मारहाण करून दहशत निर्माण करणे, गैरकायद्याची मंडळी जमा करून दंगा करणे, सरकारी नोकरांच्या कामात अडथळा निर्माण करणे, जनतेच्या मालमत्तेचं नुकसान करणे, खंडणीची मागणी करणे यांसारखे गुन्हे दाखल असल्याने त्याच्या विरुद्ध फौजदार चावडी पोलीस ठाण्याकडून महाराष्ट्र पोलीस अधिनियम एकोणीसशे एकावन्न कलम छप्पन्न एक अ ब अन्वयेचा तडीपार प्रस्ताव पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांना सादर करण्यात आला होता. सदर प्रस्तावाच्या अनुषंगाने विजय कबाडे पोलीस उपायुक्त परिमंडळ सोलापूर शहर यांनी कारवाई करून त्यांच्याकडील तडीपार आदेश क्रमांक सातशे एकसष्ट ऑब्लिक दोन हजार चोवीस दिनांक वीस मार्च दोन हजार चोवीस अन्वये अनमोल अनिल केवटे वयवर्ष बत्तीस, राहणार मुक्काम पोस्ट मंद्रुप, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर या सोलापूर जिल्हा व धाराशीव जिल्हा इथून दोन वर्षाकरता दिनांक तेवीस मार्च दोन हजार चोवीस पासून तडीपार केलंय. त्यास तडीपार केल्यानंतर झळकी, तालुका इंडी, जिल्हा विजयपूर इथे सोडण्यात आलेला आहे.
आमच्या लोकजनसेवा चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.